पर हमारा मार्गदर्शन करें माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज सर्किट इथे जाणारी भारत गौरव यात्रा विशेष रेल याच्या उद्घाटनाला मंचावर उपस्थित विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुल नार्वेकरजी, मंत्रिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय आशिष शेलारजी, श्री धर्मवीर मीणाजी, श्री विकास खारगेजी, श्री अतुल पाटणेजी, श्री मनोज सूर्यवंशीजी, श्री अमिताभ सिंगजी, या ठिकाणी उपस्थित रेल्वेचे सर्व अधिकारी, या पहिल्या ट्रेनने प्रवास करणारे सर्व सौभाग्यशाली प्रवासी आणि उपस्थित सर्व माझ्या बंधूंनो, भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेकाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज शिवराज्याभिषेकाला तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण होत आहेत आणि आजच्याच या सुदिनी माननीय मोदीजींच्या सरकारने रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांच्या पुढाकाराने भारत गौरव यात्रा विशेष ट्रेन सुरू करण्यात आली आहे, जी ट्रेन छत्रपती शिवरायांच्या अनेक महत्वाच्या स्थळांना आपल्याला घेऊन जाणार आहे आणि पुन्हा एकदा महाराजांचा आणि स्वातंत्र्याचा इतिहास हा जिवंत करण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. आपल्याला कल्पना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगली आक्रांत्यांना, परकीय आक्रमकांना पराभूत करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ज्या काळामध्ये संपूर्ण देश पारतंत्र्यामध्ये होता आणि देशातील अनेक राजे आणि राजवाडे हे मुघलांचं मंडलिकत्व स्वीकारून त्यांच्या अंतर्गत काम करत होते, एकीकडे मोठ्या प्रमाणात भारतीयांवर अत्याचार सुरू होते, अशा काळामध्ये आई जिजाऊंच्या आशीर्वादाने छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित करून एक मावळ्यांची फौज तयार केली आणि त्यातनं पहिल्यांदा स्वातंत्र्य काय असतं हे शेकडो वर्षानंतर आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यातनं एक असं स्वराज्य त्यांनी तयार केलं की जे पुढे अटकेपर्यंत आपल्याला विस्तारित झालेलं पाहायला मिळालं. आणि म्हणूनच आपण सगळे अतिशय या ठिकाणी आनंदित आहोत की आज छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला अशा दिवशी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं छत्रपती शिवाजी महाराज सर्किटची ट्रेन भारत गौरव यात्रा ट्रेन या ठिकाणी सुटली आहे. मला आनंद आहे, सातशे पेक्षा जास्त यात्री या ट्रेनमध्ये प्रवास करतायत आणि चांदा ते बांदा, गडचिरोली ते गडहिंग्लज सगळ्या भागातले यात्री आज या ट्रेनमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जवळजवळ दीडशे आमच्या भगिनी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं हे जे सातशे यात्री आहेत यापैकी ऐंशी टक्के चाळीस वर्षाच्या आतले आहेत, जे आपल्या शिवरायांचा इतिहास अनुभवण्याकरता जात आहेत. आणि आज शिवराज्याभिषेक दिनी पहिला मुक्काम हा रायगडला होणार आहे. रायगडला ट्रेन या ठिकाणी चाललेली आहे. स्वराज्याची राजधानी रायगड असेल किंवा छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी असेल, प्रतापगड असेल, लाल महाल असेल किंवा पुण्यामधली संपूर्ण देव देश आणि धर्माचा इतिहास सांगणारी शिवसृष्टी असेल, अशा प्रत्येक ठिकाणी ही ट्रेन जाणार आहे. आणि त्यासोबत कोल्हापूरचे अंबाबाई महालक्ष्मी तिचंही दर्शन या ठिकाणी होणार आहे. एक प्रकारे अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारची पाच दिवसांची यात्रा या ट्रेनच्या माध्यमातून आज आमच्या या संपूर्ण प्रवासांना करण्यात करता येणार आहे. अतिशय चांगली व्यवस्था त्यांची राहण्याची, खाण्याची सगळी आणि फिरण्याची ही I R C T सीच्या माध्यमातून रेल्वे विभागाने केली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी, आपले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी आणि संपूर्ण रेल्वे विभागाचे मनापासून अभिनंदन करतो. आणि त्यासोबत आमचं सांस्कृतिक खातं त्याचे मंत्री आशिष शेलारजी, आमचे अप्पर मुख्य सचिव खारगेजी आणि आपले पर्यटन विभागाचे पाटणे आणि सूर्यवंशीजी यांनी सगळ्यांनी या ट्रेनला लोक त्या ठिकाणी लोकांना माहिती मिळाली पाहिजे अशा प्रकारचा एक विस्तृत प्रयत्न केला आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रातनं आज या ट्रेनमध्ये प्रवासी प्रवास करतात, म्हणून त्यांचंही अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो. अनेक लोकांनी याच्यामध्ये जी काही मदत केली त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. सर्व प्रवाशांना मी या ठिकाणी सुरक्षित प्रवासाकरता शुभेच्छा देतो. एक सांस्कृतिक आणि देशगौरवाच्या यात्रेवर आपण निघाल्याबद्दल आपल्याला या ठिकाणी आई तुळजाभवानीचा आशीर्वाद मिळो अशा प्रकारची कामना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.